मीठ लावून सुकवलेली सुरमई आहे. ही उन्हात तिला 2-3 उन्हं देऊन ठेवलेली आहे. हे आहेत 700 रुपये पाव सोडे आहेत, 2800 रुपये किलोवाले सोडे आहेत. बांगडा सुद्धा असंच भाजून खाता येतो, चुलीमध्ये भाजा किंवा तुम्ही गॅसवर जाळी ठेवून भाजा. हे मी bombil क्लीन करून दिले आहे, समोरच्याला काहीच करायचं नाही, खाली धुवायचे आहेत आणि बनवायचे आहेत. नमस्कार, माझं नाव आहे वैशाली सचिन मांदाडकर. मी सुधागड तालुक्यामधील रहिवासी, केशवनगर या गावातील आहे. मी माझं एक वैयक्तिक असं सुक्या मच्छीचा व्यवसाय चालू आहे. जी सुकट आहे ही आम्ही वाळवून स्वच्छ चांगल्या प्रकारे साफ करून 2 पाण्याने धुवून मग ती कांदा फ्राय करून कांद्यामध्ये टोमॅटो, मसाला, हळद, मीठ टाकून फ्राय करून आम्ही खातो. अशा प्रकारे होतो. हिचा रस्सा केला तरीही सुद्धा चांगला होतो. छानपैकी बटाटा टाकायचं, शेकटाची शेंग टाकायची किंवा वांगा टाकायचा, त्याच्यात कोणता तरी आंबट प्रकार टाकायचं की जेणेकरून कोकम किंवा आंब्याचा जेव्हा सीझन येतो तेव्हा कच्चा आंबा टाकायचं, खूप छान लागतो खायला. तसंच ही आंबाडी आहे, या आंबाडीचं सुद्धा आम्ही असंच बनवतो. वांगा आणि ही आंबाडी असं सुकी बनवायची, जसं सुकटीचं सांगितलं त्याप्रमाणे आंबाडी बनवायची. हिचा रस्साही खूप छान होतो. आता हे आहेत bombil. हे bombil अशा प्रकारे उपयोगी येतात, ज्यांचं ऑपरेशन वगैरे झालेलं असतं तर त्यांना हे सुकं bombil खायला देतात. बोंबलामध्ये चांगलं कॅल्शियम सगळं बोंबलामध्ये छानच हे आहे. ह्याला जास्त मागणी आहे बोंबलाला. माझ्याकडे जवळजवळ मी आज एकूण 1-2 दिवसात 70 किलो bombil विकलेले आहेत. ह्याला जास्त मागणी आहे आणि मी क्लीन करून ठेवलेले आहेत. हे कधी कोण क्लीन करून देत नाही, पहिलाच असा माझा बिझनेस आहे की हे मी bombil क्लीन करून दिले आहे. समोरच्याला काहीच करायचं नाही, खाली धुवायचे आहेत आणि बनवायचे आहेत. जरी तुम्ही नुसते धुवून तेलावर नुसते जरी नॉर्मल तेल टाकून भाजले तरी सुद्धा खूप छान कुरकुरीत होतील आणि असेही खायला तुम्हाला छान लागतील. त्या प्रकारे ही वाकटी आहे. जसं मी सुकटीचं सांगितलं त्याचप्रमाणे वाकटी बटाटा तुम्ही छानपैकी रस्सा बनवू शकता, सुकी बनवू शकता. आणि हे आहे सोडे. हे सर्वात जास्त सुक्या मच्छीमध्ये हे सोडे जास्त महाग असतात. ज्याला हे ओळखता येतात तोच हा सोडे ओळखले जातो. हे आहेत 700 रुपये पाव सोडे आहेत, 2800 रुपये किलोवाले सोडे आहेत. आणि हे सर्वात म्हणजे mutton आणि chicken जसे खातात ते मोठ्या 5 स्टार हॉटेलला वगैरे हे सोडे जास्त विकले जातात. मोठमोठे लोकही जास्त सोडे घेतात. सर्वात जास्त मच्छी महागायची. ही आहे सुरमई. सुरमई ही मीठ लावून सुकवलेली सुरमई आहे. ही उन्हात तिला 2-3 उन्हं देऊन ठेवलेली आहे. आणि मग ही जसं मी सांगितलं मगाशी की bombil जसं मीठ तेलावर फ्राय करायचे नुसते तरीही चालेल, किंवा मसाला जरी लावून तुम्ही फ्राय केलीत तरी सुद्धा चालेल. आणि हा आहे बांगडा. हा खारा बांगडा तर सर्वांनाच माहित असेल, हा सर्वांच्या आवडीचा प्रकार असतो. बांगडा सुद्धा असंच भाजून खाता येतो, चुलीमध्ये भाजा किंवा तुम्ही गॅसवर जाळी ठेवून भाजा किंवा तुम्ही थोडासा रस्सा करा तरी सुद्धा चालेल. बांगडा सुद्धा खायला एकदम सुंदर लागतो. अशा एवढ्या प्रकारची मी मच्छी. आणि ही ढोमी आहेत, ही सुद्धा खारी मच्छीच आहे. ही पण भाजू शकता किंवा रस्साही बनवू शकता. आता सुकटीचा रेट आहे 150. आणखी याच्यापेक्षा एक भारी सुकट आहे माझ्याकडे, ही बघा, ही एक सुकट ह्या प्रकारची सुकट आहे, ती 200 रुपये पाव आहे. आणि आंबाडी सुद्धा मी 200 रुपये पाव लावलेली आहे, चाळण वगैरे मारलेली आहे म्हणून माझ्याकडे पॅकेजिंग व्यवस्थित केलेली आहे. पॅकेजिंगचा एक फायदा असा आहे की उघड्यावर माझी मच्छी दिसत नाही आणि पॅकेजिंगमुळे माझ्या मच्छीवर मच्छी किंवा इतर प्रकारची धूळ जंतू माझ्या ह्या पॅकेज मच्छीवर कशाही धूळ उडत नाही, कारण पॅकेजिंग असल्यामुळे. पॅकेजिंगचे एक पॉकेटचे मी पाव किलोचे 200 लावलेत. तसेच bombil सुद्धा मी कटिंग केलेले आहेत म्हणून 200 रुपये लावलेत. बोंबलाचा आणि वाकटीचा एक फायदा पडतो की तुम्ही नुसते जर असे bombil विकत घेतला तर डोक्यासकट ते येतात आणि मग तुम्ही पाव किलो घेता तिथे 200 रुपये भरता, पण त्याच्यातून तुमचे डोकी कट होऊन जातात, पुन्हा तुम्हाला कमी येतो. मग मी तसं नाही केले, तर मी bombil स्वतःच कट करून तुकडे करून तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला वजनाने सुद्धा जास्त येतात, पावचे पाव किलो तुम्हाला वापरायला भेटतात. वाकटीचं पण त्याचप्रमाणे आहे, ही 200 आहे आणि 750 रुपये पाव आहेत, 2800 रुपये किलो आहेत. सुरमई 800 रुपये किलो लावलेले आहे आणि बांगडा 100 रुपयाला 4 लावलेले आहेत. या व्यवसायामध्ये मी म्हणजे एक खारीपट्टीत आहे, माझ्या शेजारी समुद्र आहे. आमच्या कशा काकांच्या वगैरे होड्या असल्यामुळं आम्हाला त्या मच्छीची आवड वाटली, पण नाव हा माझा म्हावऱ्याची टोपली हा माझ्या आईने सुचवलेला आहे आणि तो सर्वांनाच म्हावऱ्याची टोपली हा नाव भरपूर आवडलेला आहे. आजपर्यंत या 7 दिवसात तरी भरपूर रिस्पॉन्स आलेला आहे ह्या नावाला सुद्धा आणि माझ्या पॅकेजिंगला सुद्धा आणि माझ्या मच्छीला सुद्धा. जो गिराईक पहिल्या दुसऱ्या दिवशी घेऊन गेलाय तो आजपर्यंत पुन्हा डबल गिराईक मच्छी घ्यायला येते. ऑनलाईनच्या भरपूर ऑर्डर सुद्धा आलेल्या आहेत, पण मी आता घरी जाऊन ऑनलाईनचा बिझनेस बघणार आहे, कसं चालू करायचं, कसं काय करायचं, त्याच्यानंतर मी ऑनलाईन सुद्धा देणार आहे. त्याच्यातून काहीतरी आम्ही मार्ग शोधून काढू.